नमस्कार, मी Vidyalankar Gharpure धडपडगट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनेलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रिचर्ड डॉकिन्स यांनी उत्क्रांती विषयावर पाच व्याख्याने दिली. त्यांचं मराठीत रूपांतरित केलेले व्हिडिओ आम्ही प्रसारित केले आहेत. या व्हिडिओबद्दल अधिक माहिती आम्ही गेल्या काही व्हिडिओमध्ये देत आहोत. मागील व्हिडिओत सर्व सजीवांचा पूर्वज एकच आहे हे विधान समजावून घेतलं होतं. या व्हिडिओत आपण रेप्लिकेटर म्हणजे काय हे समजावून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं की सर्व सजीवांचा पूर्वज ल्युका आहे. ल्युका बनलाय डीएनएचा एक रेणू व त्याच्या भोवतीच्या प्रथिनांच्या म्हणजेच आर एन एच्या आवरणाने. पण ल्युकाच्याही खूप अगोदर आर एन एचा जन्म झालेला होता. तो कसा झाला हे पाहण्यासाठी आपल्याला चार अब्ज वर्षांपूर्वीची पृथ्वी समजून घ्यावी लागणार आहे. अर्थातच आपल्याला त्याबाबत अंदाजच बांधावे लागतात. ते अंदाज जरी आपण बांधत असलो तरी ते वास्तवाच्या बरेच जवळ जाणारे अंदाज असणार आहेत. इतकं खरं आहे की पृथ्वीवर सजीव सृष्टी अवतरण्या अगोदर पदार्थ विज्ञान आणि रसायन विज्ञान यांच्या घडामोडी चालूच होत्या. हे दोन्हीही विज्ञान करामती दाखवतच होत्या. पृथ्वीचा जन्म होऊन बराच काळ उलटला होता. पृथ्वी नुकतीच थंड होऊ लागली होती. बरचसं पाणी, थोडी जमीन, दगड, गोटे, लहान मोठे पर्वत हे सारं होतं. फक्त जीवसृष्टी नव्हती. साधे साधे अणू आणि त्या अणूंची एकमेकात गुंफण होऊन बनलेले अनेक लहान मोठे रेणू, त्यांची पुन्हा एकमेकांशी टक्कर, मोडतोड, नवीन घडण, प्रत्येकजण स्थिर होऊ पाहतोय, त्यावेळच्या वातावरणात टिकतील, स्थिर राहतील असे रेणू तयार होत असतील. वातावरण बदललेलं बदललं की स्थैर्यही संपलं. पुन्हा खळबळ, टक्कर, मोडतोड.
पुन्हा स्थिर होण्याची धडपड, नवीन रेणूंची निर्मिती. कशालाही कोणताही हेतू नाही. जे रेणू स्थिर राहत असतील ते टिकत असतील, अस्थिर रेणू मोडत असतील आणि त्यातून पुन्हा स्थिर होण्यासाठीच्या रचना होत राहत असतील. हीच पहिली नैसर्गिक निवड. याचाच सुगावा चार्ल्स डार्विनला लागला. यावरच संपूर्ण उत्क्रांतीशास्त्राची पायाभरणी आणि उभारणी झाली. रिचर्ड डॉकिन्स त्यांच्या पाच ख्रिसमस व्याख्यानात नैसर्गिक निवडीच्या सिद्धांताचे मर्म उलगडून दाखवतात. ती सर्व व्याख्यानं तुम्ही पाहाच. त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. नैसर्गिक निवडीत निसर्ग हेतू ठेवून काहीच करत नाही. घटना घडत असतात. अणुरेणूंच्या रचना घडत बिघडत, जोडत मोडत काळ सरकत राहिला. घडण्या बिघडण्याला, जोडण्या मोडण्याला कोणतीच दिशा नव्हती. कित्येक वर्षे पृथ्वीवर हे सारं चालूच होतं. साधारण चार अब्ज वर्षांपूर्वी पृथ्वीवर प्राणवायू नव्हता, ऑक्सिजन नव्हता, अगदी नाके बराबर होता. पाण्याचे मोठे मोठे जलाशय होते. वातावरणात भरपूरसा हायड्रोजन होता, कार्बन डायऑक्साईड, थोडा अमोनिया, मिथेन हे सेंद्रिय वायू होते. ओझोन नव्हता कारण ऑक्सिजन नव्हता. त्यामुळे वातावरणात अतिनील किरण भरपूर होते. अतिनील किरण म्हणजेच ऊर्जा होती. आकाशात विजेचं तांडव चाललेलं होतं, म्हणजेच विद्युत ऊर्जाही होती. या सगळ्यांच्या एकत्रित परिणामांनी पृथ्वीवर काळाच्या एका टप्प्यावर काही गुंतागुंतीचे रेणू समुद्रात तयार झाले. समुद्रातील या रेणूंच्या तयार झालेल्या द्रावणालाच शास्त्रज्ञ प्रायमिवल सूप म्हणजेच प्राक्कालीन रस्सा म्हणतात.
डॉकिन्स त्यांच्या चौथ्या व्याख्यानात एका ठिकाणी या प्रायमिवल सूपचाच उल्लेख करतात. हे प्रायमिवल सूप समुद्र किनाऱ्यावरच्या अनेक खाचा खळग्यात, खोबणींमध्ये कमी अधिक संपृक्त स्वरूपात साठत गेलं. त्यावर पुन्हा अतिनील किरण आणि विजा यांचा परिणाम होऊन गुंतागुंतीचे राक्षसी रेणू तयार झाले. आजच्या काळात असे रेणू तयार झाले तर सूक्ष्म जीवजंतू त्यांवर लगेच हल्ला करतात आणि त्याचे तुकडे तुकडे करतात, नष्ट करून टाकतात. पण प्रायमिवल सूपच्या काळात हे जीवजंतू अजून जन्माला आलेले नव्हते. त्यामुळे अशा लांबच्या लांब एकमेकात आडवे तिडवे गुंतलेल्या रेणूंनी लहान मोठे जलाशय भरून गेले. काळाच्या फार मोठ्या पटावर घडत बिघडत, जोडत मोडत या रेणूंच्या क्रिया चाललेल्या होत्या. या घुसळणीतून कितीतरी नवनवीन रासायनिक पदार्थ निर्माण झाले, पुन्हा पुन्हा नष्टही झाले. सर्वांचा प्रवास मात्र रासायनिक आणि भौतिक नियमांना अनुसरून स्थैर्याच्या दिशेने चाललेला होता. स्थिर रचनेच्या रेणूंनी प्रायमिवल सूप संपृक्त झालं, पूर्ण भरून गेलं. शंभर प्रकारच्या अणूंच्या जोडणीतून लाखो प्रकारची संयुग तयार होतात हे तर तुम्हाला माहितीच आहे. प्रत्येक संयुगाची रचना वेगळी आणि गुणधर्म वेगळे असतात. म्हणजे मीठ खारट असतं, साखर गोड असते, मोरचूत जीव घेण्या इतका विषारी असतो, नायट्रिक ॲसिड स्पर्श होईल त्याला जाळत जातं, हायड्रोजन निळ्या ज्योतीने जळत राहतो, सोडियम पाण्यावर नाचत राहतो, फॉस्फरस अंधारात चमकतो. प्रत्येकाचा गुणधर्म वेगळा, प्रत्येकाची तरा वेगळी. अणुरेणूंना वेगवेगळ्या रचना करून पाहायला अनंत संधी आणि अमर्याद काळ मिळाला. त्यांच्या क्रियांमधून असा एक रेणूंचा साचा तयार झाला. त्याने आसपासच्या मूलघटकांची एकमेकात गुंफण करून अगदी आपल्यासारखाच नवीन साचा तयार केला. ही घटना पृथ्वीच्या इतिहासात फक्त एकदाच घडली. आपल्यासारखा साचा तयार करणे हा गुणधर्म म्हणजे एक तत्व होतं. या तत्वात स्वतःला अमर करण्याचं सामर्थ्य होतं.
समान रचनेचे आणि समान गुणधर्म असणारे. आता एकाचे दोन साचे झाले. पहिला साचा व दुसरा साचा यांनी पुन्हा प्रत्येकी एक एक स्वतःचा स्वतःसारखा साचा तयार केला. दोनाचे चार साचे झाले, चाराचे आठ साचे झाले, आठाचे सोळा, सोळाचे बत्तीस. ही न संपणारी साखळी सुरूच झाली. या साच्यांना शास्त्रज्ञ रेप्लिकेटर म्हणतात. हा, थांबा, रेप्लिकेटर म्हणजे आर एन ए नाहीत. रेप्लिकेटर ते आर एन ए हा प्रवास अजून व्हायचाच आहे. तो प्रवास कसा होता हे जाणून घ्यायची उत्सुकता लागली ना? मग पुढचा व्हिडिओ पहाच. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात आणि ऐकलात याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढील व्हिडिओत आपण रेप्लिकेटरपासून आर एन ए पर्यंतचा झालेला प्रवास समजून घेणार आहोत. या व्हिडिओसाठी लेखन आणि सादरीकरण Vidyalankar Gharpure यांनी केलेलं आहे. व्हिडिओ तयार करण्यासाठी भार्गव जुवेकर या विद्यार्थ्याने तंत्रसहाय्य केलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.